चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. 1840 स्क्वेअर फूट प्लॉटमध्ये जवळपास 2300 स्क्वेअर फूट बांधकाम असलेलं 3 BHK घर आणि या घरामध्ये असलेले समोरील दोन दुकान, असं संपूर्ण दोन दुकानसहित घर 75 लाख रुपयेमध्ये विक्री आहे. नारायण स्कूलच्या बाजूला या घराचे लोकेशन आहे. बघू शकता, 3 BHK घर आहे हे आणि समोर दोन दुकान आहे. बघू शकता, खूप छान असं घर आहे हे. या घरामध्ये लोखंडी गेट, एंट्रन्स करताना सागवान दरवाजा आणि मॉस्किटो नेट जाळी पण लावलेली आहे. घरामध्ये गेलं असता हॉलमध्ये POP आपल्याला पाहायला मिळेल. तसेच हॉलमधून वरती जाण्यासाठी पायऱ्या काढलेल्या आहे. खूप छान असं झुंबर या ठिकाणी यांनी लटकवलेलं आहे. हे किचन आहे. हे किचन पण फुल फर्निश आहे. बघू शकता, किचनच्या वट्यावरती बॉक्स बनवलेले आहे आणि खाली किचन ट्रॉल्या. हे एक बेडरूम जे मास्टर बेडरूम आहे, यामध्ये पण POP केलेली आहे. बघू शकता, खूप छान असं घर 75 लाख रुपयामध्ये विक्री आहे. नारायण स्कूलच्या बाजूला या घराचं लोकेशन असून ज्यांना कोणाला हे घर विकत घ्यायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे 8806038950. या घराची प्लॉट साईज 1840 स्क्वेअर फूट असून जवळपास 2300 स्क्वेअर फूट या घराचे बांधकाम केलेले आहे. या घराचे लोकेशन नारायण स्कूल बाजूला आहे, MIDC परिसर. ज्यांना हे घर आवडलं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे 8806038950, 8806038950. Thank you.